आता तुम्ही म्हणाल ही काय अंड्याची भुर्जी आहे का? तर नाही, ही अंड्याची भुर्जी नाही आहे. तर हा ना न शिजवता बनवलेला tava bheja fry आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर जनरली आहे ना, आपण जेव्हा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जेव्हा भेजा फ्राय खातो तर त्यावेळेस बघा भेजा शिजवलेला असतो, पण इथं मी जो भेजा बनवला आहे ना तो न शिजवता बनवला आहे आणि खरं सांगते टेस्ट अगदी भारी लागते या भेजा फ्रायची. तर इथं मी 2 भेजा घेतलेले आहेत आणि हा ना स्वच्छ असा करून घेतलेला आहे आणि 2 पाण्याने सुद्धा स्वच्छ असा धुवून घेतला आहे. कारण भेजा ज्यावेळेस आपण बाजारातून आणतो ना तर त्यावेळेस बघा यामध्ये खूप शिरा वगैरे असतात, त्यासाठी ना सगळ्या शिरा वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ असा करून घेतलेला आहे. आणि यामध्ये ना चवीनुसार मीठ आणि हळद घालून आहे ना चांगला मुरत ठेवायचा आहे, मिक्स करायचा आहे. आता इथं मी भेजा जराही शिजवलेला नाहीये, तर त्यासाठी ना इथं एक तवा ठेवला आहे आणि हा मोठा तवा ठेवला आहे लोखंडाचा. त्यामध्ये ना 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि 2 पळी तेल घातलेले आहे. आणि हा कांदा आहे ना आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर भेजा फ्राय करत असताना की नाही कांदा अगदीच जास्त करपू द्यायचा नाही, नाहीतर मग जो आपण भेजा फ्राय बनवतोय ना त्याची टेस्ट बिघडते. तर इथं बघा हलकासा आहे ना कांदा ब्राउनिश झालेला आहे आणि या स्टेजवर आहे ना पुढचे जिन्नस घालून घेऊया. तर इथं एक मीडियम साईजची आहे ना बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि हिरवी मिरची आहे ना खरं तर ऑप्शनल आहे, पण हिरवी मिरची ना एकदा घालून बघा खूप भारी टेस्ट लागते का. आता ही हिरवी मिरची आहे ना घातल्यानंतर याचा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे हिरव्या मिरचीचा आणि चांगली आहे ना परतून परतून घ्यायची या कांद्याबरोबर. इथं मी एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलाय आणि टोमॅटो आहे ना चांगला असा स्मॅश करून घ्यायचा आहे. जसे बघा आपल्याला बाहेर गाड्यावर स्मॅश करून देतात ना, त्याच्यामुळे काय होतो टोमॅटो आहे ना भेजा फ्रायमध्ये अजिबात दिसत नाही. तुम्ही आहे ना टोमॅटो डायरेक्ट किसून किंवा वाटून सुद्धा घालू शकता, त्यांनी टेस्ट खूप भारी लागते. आणि हा टोमॅटो आहे ना चांगला एक संध करून घ्यायचा या कांद्यामध्ये, कांद्यामध्ये टोमॅटो चांगला मिक्स झाला पाहिजे. आणि इथं ना यामध्ये अगदीच बेसिक मसाले घातलेले आहेत आणि खरं सांगते हा भेजा फ्राय बनवत असताना यामध्ये थोडासा सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाहीये मी. आणि इथं एक चमचा मी आलं आणि लसणीची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही आहे ना अगदी ताजी ताजी किंवा आलं लसूण हिरवी मिरची असा ठेचा सुद्धा घालू शकता. आणि आलं लसणीचा आहे ना आपल्याला कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे, जेणेकरून जो आपण भेजा फ्राय बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये आल्या लसणाचा आहे ना कच्चेपणाचा वास येणार नाही. इथं एक चमचा आमचा घाटी मसाला घातलाय आणि एक चमचा मटन मसाला घातलाय.
हे दोन्ही मसाले आहेत ना चांगले असे मिक्स करून घ्यायचेत, परतून घ्यायचेत. आणि बघा मसाला भाजत असताना सुद्धा आहे ना मी पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. आता जो मसाला आपण मॅरिनेशन करून ठेवला होता ना तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. खरं सांगते अगदी भारी टेस्ट झाली आणि कोणालाही कळलंच नाही की हा भेजा मी बिना शिजवता बनवलाय, इतका क्रीमी आणि भारी झाला. आणि हा भेजा फ्राय ना तुम्ही पावासोबत किंवा गरमागरम भाकरीसोबत सोबत आहे ना थोडंसं लिंबू आणि कांद्यासोबत जर खाल्लं ना तर अगदी हॉटेल रेस्टॉरंटमधली चवसुद्धा विसरून जाल, इतकी भारी हा भेजा फ्राय होतो. आणि हा भेजा आहे ना चांगला आपल्याला यामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे, जशी आपण भुर्जी बनवतो ना अगदी त्या पद्धतीने. तर इथं एक वाफ काढून घ्यायची आणि वाफ आहे ना 2 मिनिटाची काढून घेतलेली आहे, कारण भेजा फ्राय आहे ना तो मसाल्यामध्ये चांगला कोट झाला पाहिजे, मसाल्यामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. आणि बघू शकताय मस्त असा हा भेजा फ्राय ना करून तयार झालेला आहे. आणि मी हे परतून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता बघा चांगला परतून घेतल्यानंतर आहे ना परत 1-2 मिनिटाची वाफ काढून घेणार आहे, जेणेकरून आहे ना भेजा फ्राय आहे ना त्याच्या कडेने तेल पूर्ण असं सुटलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे ना भेजा चांगला असा शिजला जातो आणि त्यामध्ये जो हलकासा वास असतो तो सुद्धा निघून जातो. इथं भेजा फ्राय ना ऑलमोस्ट आपला करून तयार झालेला आहे. आणि हा भेजा फ्राय ना तुम्हाला थोडासा झूम करून दाखवते, अगदी क्रीमी झालेला आहे. आणि याची टेस्ट जर म्हणाल ना तर तुम्ही खरं सांगते हॉटेल रेस्टॉरंटमध्ये सुद्धा खाल्ली नसेल इतकी भन्नाट अशी टेस्ट लागते याची. आणि हा भेजा फ्राय आहे ना मी सर्व करून घेते. तर या अगोदर जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून जे अगोदर भेजा शिजवून घेत असतील ना तर त्यांना सुद्धा ना ही रेसिपी अगदी करायला सोपी वाटेल. आणि चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.